नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातवा वेतन आयोग, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आणि पेन्शनधारकांमध्ये सुद्धा आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहेत. खरे तर सध्याचा सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला आणि वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता नवीन वेतन आयोग प्रत्येक दहा वर्षांनी लागू होत आला आहे. त्यामुळे आता नवा आठवा वेतन आयोग जा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला केंद्रातील सरकारकडून मान्यता सुद्धा मिळालेली आहे. आता नव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात नव्या वेतन आयोगाचे कामकाज सुरू होणार आहे आणि पुढील वर्षात हा नवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना बहाल सुद्धा होईल. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा राज्य सरकारकडून नवा आठवा वेतन आयोग बहाल केला जातो. आठवा वेतन आयोग बहाल होण्याच्या आधीच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सध्याच्या सातवा वेतन आयोग संदर्भात. राज्य शासनाकडे महत्त्वाचा अहवाल सादर. खरे तर राज्य सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी दूर करण्यासाठी एका समितीची स्थापना केली होती. दरम्यान राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या या समितीने आपला अहवाल तयार केला असून हा अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. या वेतन त्रुटी समितीचा अहवाल राज्य शासनाला सुपूर्द झाला असल्याने लवकरच या अहवालावर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच सातवा वेतन आयोग अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वेतन त्रुटी होती त्यांना लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होण्याची शक्यता आहे. कधी लागू होणार सुधारित वेतन श्रेणी? सध्याच्या सातव्या वेतन आयोगात अनेक पदांमध्ये वेतनातील तफावत आणि त्रुटी आढळून आल्या होत्या. त्यामुळे ही वेतन त्रुटी दूर करण्यात यावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी होती. यासाठी राज्य कर्मचाऱ्यांकडून मोठा लढा उभारण्यात आला होता. याच वेतन त्रुटीवर उपाय म्हणून उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना सुद्धा केली होती. दरम्यान याच वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल आता राज्य शासनाकडे जमा झालेला आहे. समितीने त्रुटीचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर केला असून आता हा अहवाल नेमका कधीपर्यंत मंजूर होणार हा मोठा सवाल उपस्थित होतोय. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेल्या या अहवालास पुढील तीन महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे.
सध्याचा सातवा सध्याचा वेतन आयोगात काही विभागामध्ये समान काम आणि समान पद असूनही वेतनात फरक दिसून येतो. मात्र आता वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानंतर वेतनातील ही तफावत दूर होणार आणि महत्त्वाची बाब अशी की राज्य सरकारकडून सुधारित वेतन श्रेणीला मंजुरी मिळाल्यानंतर ती एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू केली जाईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना मागील वेतन फरकाची रक्कमही अदा करण्यात येणार आहे. यामुळे राज्य सरकारने या अहवालावर लवकरात लवकर निर्णय घेतला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अशी आशा तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आली आहे. धन्यवाद.